पुण्यामध्ये शिराळामध्येही हीच परिस्थिती आहे. कुठंतरी हे थांबावं. आणि हे सगळं का सुरू झालं, तर आधी हे प्राणी त्यांच्या वनक्षेत्रात होते, तिथं शेतकऱ्यांची शेती होती, त्याला लगून ती शेती कसत होते आणि ते डुक्कर आणि हरिण हे जे त्यांचे त्यांचे खाद्य आहे हे ते तिथंच त्यांचं अन्नधान्याची नासाडी करत आणि ते प्राणी हिंसक प्राणी तिथंच थांबत. आता काय झालं, सरकारने ते लँड ॲक्विजिशन म्हणजे भूमी अधिग्रहण कायद्याअंतर्गत त्यांची सर्व जमिनी काढून घेतली आणि ती जमीन काढल्यामुळे तिथं आता वन्यक्षेत्र झाल्यामुळे तिथं आता गवत निर्माण झालं. मग जे धान्य खाणारे प्राणी आहेत म्हणजे हरिण झाला, डुक्कर झाली, नीलगाय, रोही हे सगळे खाली येत आहे आणि हे खाली आल्यामुळे यांच्या मागे हिंसक प्राणी पण येत आहे. यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की शेतकऱ्यांना शेती करणं कठीण झालेलं आहे. आणि या वाघांच्या, बिबट्यांच्या हमल्यात आणि अस्वलांच्या हमल्यामध्ये अशी परिस्थिती आहे की ॲसिड अटॅकपेक्षाही भयानक हमला हे वन्य प्राणी करतात. म्हणजे ॲसिड अटॅक तर तुमचा चेहरा कुरूप करेल, परंतु हे कोणता भाग तोडून नेतील याची काही शक्यता नाही. आणि एक व्यक्ती हा परिवाराचा पूर्ण त्याच्यावर जबाबदारी असते. ही जबाबदारी आता म्हणजे त्याची जबाबदारी कोणा घ्यायची? सरकार अनुदान देते, पर मुआवजा देते, पण त्यांनी काही फारसा फरक पडत नाही. एका परिवाराचं वर्षानुवर्षाचं जे लागणं आहे हे काही कोणी याची जबाबदारी घेऊ शकत नाही. याचे आम्ही बरेच पाठपुरावे केले, याच्याबद्दल आम्ही काही विषय म्हणजे मांडले. जसं आम्ही म्हटलं की हे विषय तयार झाले की सन एकोणीसशे बहात्तरमध्ये वन्य वन्यजीव संरक्षण कायदा निर्मित झाला. त्यावेळेस काय परिस्थिती असेल याची कल्पना नाही, परंतु त्यावेळेस या प्राण्यांची कदाचित संख्या पण कमी असू शकते. पण आज हा कायदा होऊन सत्तेचाळीस वर्ष झाले. सत्तेचाळीस वर्षानंतर यांच्या प्रजननाचा दर हा किती आहे हा लक्षात नाही घेतला गेला. त्यांच्यामुळे यांची संख्या वन्य प्राण्यांची अतोनात वाढ झाली आणि अतोनात वाढ झाल्यामुळे त्याला नेहमी नेहमी क्षेत्र कमी पडत आहे आणि हे क्षेत्र कमी पडल्यामुळे हे आता शेतकऱ्याच्या शेतात येत आहेत, पण नागरी वस्तीमध्ये येत आहेत. म्हणजे याच्यातले काही उदाहरणं जर तुम्हाला द्यायचं असलं तर अकोट तालुक्यामध्ये शहापूर आहे, इथं वाघाचा अटॅक झाला हुसेन सुरतने म्हणून आणि त्यांना गंभीर जखमी करण्यात आलं. एक तिथली जितापूरची महिला आहे सिंधुताई, हिच्यावर पण अटॅक झाला, परंतु गावातून काही लोक आल्यामुळे तिचा तिच्यात बचाव झाला. असे बरेचसे उदाहरणं ग्रामीण भागात आता रोज रोज बघायला मिळत आहे. परंतु कुठंतरी जाऊन हे चक्र थांबावं. किती जमीन आता वन्यक्षेत्रासाठी आरक्षित करणार आहात हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की हे जे काही सर्व प्राणी आहेत हे नेमकी जबाबदारी कुणाची आहे? म्हणजे वन्य वन्य विभाग आता हे प्राणी वन्य विभागाची जबाबदारी आहे, त्यांनी ते स्वीकारावी आणि त्यांच्या आरक्षित क्षेत्रात वन्य प्राण्यांना ठेवावे. त्यासाठी ज्या काही उपाययोजना लागतात त्या त्यांनी कराव्यात. म्हणजे त्याच्यासाठी काही तंत्रज्ञानाने, जे आता तंत्रज्ञान नवनवीन तंत्रज्ञान येत आहे या आधारे लक्ष ठेवण्यात यावे. दुसरं आहे की पूर्ण वन्य क्षेत्राला काही बॅरिकेटिंग सिस्टम किंवा भिंत असे आवरण घालण्यात यावे. शेतकऱ्यांना सल्ला दिल्यापेक्षा हे वन्य विभागाने काम करण्यात यावं. तसेच एकोणीसशे बहात्तर जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे त्या कायद्यानुसार हिंसक वन्य प्राण्यांना मारण्याचा अधिकार हा मुख्य व प्रधान मुख्य वन निरीक्षक जे अकोला नागपूरला बसतात त्यांच्याकडे आहे. तर हा अधिकार त्यांच्याकडे असल्यामुळे एखादा प्राणी जर गाव पातळीवर हिंसक जर झाला तर ते गावातून तालुका, तालुक्यातून जिल्हा आणि नागपूरपर्यंत पोहोचेपर्यंत आणि ऑर्डर काढेपर्यंत तो काही प्राणी तिथं थांबणारा नाही आहे. म्हणून हे अधिकार स्थानिक सरपंचाकडे द्यावेत अशी आमची मागणी आहे. आता याच्यासाठी आम्ही मुख्य मुख्य वन निरीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या त्याच्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना एक तीन दोन हजार सव्वीस म्हणजे येणारी एक तारखेपर्यंत याच्यावर काहीतरी तुम्ही तोडगा किंवा चर्चा करताय का ह्या आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. जर यातून काही निष्पन्न नाही झालं तर आमच्या गाव पातळीवर गावागावात जनजागृती म्हणून म्हणून जनजागृतीकरिता सभा जनजागृतीकरिता सुरू आहेत. आणि जर का यांनी एक ती एक मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत याच्यावर कोणताही किंवा निर्णय नाही काढला तर आम्ही याच्यावर मोठं विदर्भस्तरीय आणि महाराष्ट्रस्तरीय मोठं आंदोलन उभं करणार आहोत.
हा गंभीर विषय आहे. या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी जंगलामध्ये शेळ्या आम्ही सोडणार असं बोललात, पण नंतर त्यांनी ते वक्तव्य मागे घेतलं. काय वाटतं या संदर्भात काय धोरणात्मक निर्णय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, शे शेळ्या जंगलात सोडण्यापेक्षा जे शेती भागामध्ये बरेच त्यांचे हरिण, डुक्कर, नीलगाय हे जे रोही हे जे प्राणी आले आहेत त्यापेक्षा त्यांनी ते उचलून वन्य क्षेत्रात सोडावे, जेणेकरून पाळीव प्राणी जर पुन्हा वन्य वन्य भागात दिसला तर कोणी लालसेपोटी त्याला घरी घेऊन येईल. त्याच्या पलीकडे जाऊन हे जे प्राणी आमच्या शेतात मोकाट फिरत आहे ही काही बरोबर नाही. आणि आमचे बैल जर समजा वन्य क्षेत्रात गेले पाळीव प्राणी तर त्याच्यासाठी काही नियम आणि कायदे आहेत, ते त्यांना म्हटलं खर्च घ्या, मुआवजा घ्या, तर ते ऐकत नाही. ते प्राण्यांना आमच्या सरळ हर्रास करून टाकतात. परंतु त्यांचे प्राणी हे शेतकऱ्यांच्या प्रॉपर्टीवर मोकाट फिरत आहेत, हा एक अन्याय अन्यायकारक सगळं सुरू आहे. परंतु त्याच्याकडे दुर्दैवाने कोणाचं लक्ष नाही. म्हणजे दहा हजार कोटी ते चाळीस हजार कोटी नुकसान झाल्यावर जरी कोणी गंभीरतेनं घेत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये अन्नधान्याचा जो तुटवडा निर्माण होण्याचीही वन्य वन्य प्राण्यामुळे शक्यता आहे.
तुम्ही हे जे आहे सरपंचांना अधिकार देण्याबाबत जे बोलत आहात, तर काय अशामुळे जे जंगली प्राण्याची तस्करीचा प्रकार वाढणार नाही?
हो, नाही, अधिकृतपणे कोणतंही काम हे सरकारी चौकटीतूनच होत असते आणि सरपंचांना जरी अधिकार दिला तरी प्रशासन शेवटी असतेच ना त्या सगळ्या, त्याच्यानंतर त्याला जे असते पंचनामे आणि ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण कराव्याच लागतात. आणि कोणतेही वन्य प्राणी हा राष्ट्रीय संपत्ती आहे, त्याला कोणत्याही सरपंचाने मारण्याचा अधिकारही दिल्यावर त्याची जी बॉडी आहे ही राष्ट्रीय संपत्ती असल्यामुळे ते वन्य विभागाकडे सुपूर्द करण्यात आल्यावर हा प्रश्न निर्माण होणार नाही.
हल्ली राज्यामध्ये बिबटचा हा मोठा एक प्रश्न आहे की लहान मुलांवरती हल्ले आणि तो त्याची शिकार शिकार सुद्धा केलेली लहान मुलांची असं बघितलं महिलांवरती आहे.
हो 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 हो.
तर काय संख्या सुद्धा वाढत आहे.
आता त्यांनी त्याच्यात एक सुझाव दिला होता वनमंत्र्यांनी की यांचं आम्ही नसबंदी करू, परंतु नसबंदी किंवा शेळ्या सोडणं हा काही पर्याय नाही. नसबंदीमुळे त्यांची भू भूक कमी होऊ शकते का? नाही होऊ शकत. आजूबाजूच्या गावातून सर्रास हे आमचे पाळीव प्राणी पळवल्या जात आहेत, त्याच्यामुळे नसबंदी हा काही त्याच्यावरचा उपाय नाही. नसबंदीमुळे त्यांना वाटतो आळा बसत असेल, पण भूक ही शेवटी भूकच असते.
नाही, आधी कसं होतं की टायगर कॅपिटल आपल्याकडे वाघ नव्हते.
हो.
त्या दरम्यान इकडे आपल्याकडे टायगर व्हावं, इकडे वन्यजीव कमी झाले होते, त्यामुळे हे कॅपिटल झालं आता टायगर कॅपिटल.
बर.
तर त्यांना आता कुठेतरी हे जंगल कटाई होत आहे.